निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कडे गेल्यानंतर नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांना वेगळं चिन्ह त्यांनी देण्याचं वरच्या काही दबावला आणि इथल्या चुकीच्या माणसांना जे आरोप करतायत त्यांच्या सांगण्यावरून कदाचित झालंय हे त्या ठिकाणी कालही सिद्ध झालं आणि त्यांनी जे आरोप केले कारण आमची तीर्थक्षेत्र विकास आघाडी काय पहिल्यांदा निवडणुकीला सामोरं जात नाही ला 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 दोन हजार अकराला या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो होतो दोन हजार सोळाला त्या ठिकाणी गेलो होतो आणि या निवडणुका कशा लढवायच्या हे निवडणुकीच्या रिंगणातल्या बाहेर असणाऱ्या माणसाने आम्हाला शिकवू नये मी गेल्या दोन विधानसभा या निवडणुकीच्या रिंगणात राहून खेळलेल्या आहेत त्यामुळं रिंगणात येऊन बोललं असतं तर त्या ठिकाणी बरं वाटलं असतं आणि जनतेनं पण वेळोवेळी त्यांना उत्तर दिलं असतं मुळात आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा ए बी फॉर्म दिल्यानंतर त्यांच्या निकषाप्रमाणे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कलेक्टरना आम्ही त्या ठिकाणी पत्रही दिलं होतं पण सत्तेचा गैरवापर आणि दुरुपयोग करून आमचे अर्ज फेटाळणे आणि इथल्या एबी फॉर्म मध्ये त्रुटी काढणं मात्र त्यांनी रात्रीच्या दोन दोन तीन तीन एबी फॉर्म दिले आमची हरकत नाही अजून देखील तुमच्या माध्यमातून सांगतो कोण ते म्हणतात ना आमच्या घरातला उमेदवार उद्या बदला तुमच्या माध्यमातून त्यांना सांगतो तुमच्यात जर तेवढी दम असेल ना तर हा उमेदवार बदला आणि तुमच्या घरातला द्या तरी आम्ही त्या ठिकाणी स्वीकारायला तयार आहे ही निवडणूक आमचं म्हणणं एवढंच आहे की आज त्या ठिकाणी संविधान दिवस आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना आणि संविधान दिलं आणि संविधानामध्ये मत मांडण्याचा मत व्यक्त करण्याचा मतदान करण्याचा आणि व्यक्ति स्वातंत्र्याचा अधिकार ज्या महामानवाने दिला आणि त्या व्यक्ति स्वातंत्र्याचा आणि लोकशाही पद्धतीनेच आम्ही काल म्हणणं मांडत होतो एकीकडं तुम्ही त्यांना सगळ्या चिन्हाला परवानगी देत आहे म्हणून त्यांना प्रचाराला बावीस तारखेपासूनच त्यांना त्या ठिकाणी तारखेला आम्ही त्या ठिकाणी कायद्याचा आणि त्यांच्या निवडणूक आयोगाचा आदर करत आम्ही त्या स्वीकारल्या आणि मात्र काल जो प्रकार झाला त्याच्यावरती आम्ही आवाज उठवल्यानंतर त्या वरपर्यंत ती बुडाखालची आग वरपर्यंत गेली आणि त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या नियमात बदल देखील करावा लागला आज एकीकडं आम्हाला हे नियम आहेत ना मी तुम्हाला नियम तुमच्या माध्यमातून सांगतो कबशी चिन्ह आठ तारखेचं तुम्ही तपासून बघा आठ तारखेला मी पुरावा निश्चित तुम्हाला कुणाला पुरावा पाहिजे असेल तर पुरावा देतो आठ तारखेला चिन्हाचं त्या ठिकाणी वेगळं आहे आणि एकवीस तारखेला म्हणजे निवडणूक अर्ज भरल्यानंतर महागारी घेऊन म मा, घेण्याची एकवीस तारखेला तुम्ही शुद्धी पत्रक परिपत्रक काढताय आणि चिन्ह बदललं म्हणून मोठं केलं म्हणून सांगत असाल तर हे लोकशाही घातक किंवा लोकशाही बुडवण्याचं काम हे करत असतील पण आम्ही ठणकावून काल सांगितलं होतं की संविधान दिनाच्या दिवशी जर संविधानाची पायमल्ली करण्याचं काम यांच्या सरकारनं त्या ठिकाणी केलं असेल हे बघा हे पंचावन्न नंबरचं कप चिन्ह यापूर्वी अगोदर हो असं आणि आताच शुद्धी पत्रक केलेलं देखील मी तुम्हाला दाखवू शकतो आणि मग संविधानाची पायमल्ली करण्याचं काम बाप तुमच्याकडून त्या ठिकाणी वेळोवेळी वक्तव्यातून वागण्यातून दिसून आलं पण आम्ही बाबासाहेबांचं संविधान घटनेला जर कोणी पाय मल्ली किंवा खाली दाखवण्याचं काम करत असेल तर तो, तो लढा रस्त्यावरती उतरून लढण्याची भूमिका काल व्यक्त केली होती परंतु बाबासाहेबांचं संविधान आज खऱ्या अर्थानं जिंकलं आणि ह्या चिन्हाची जी लढाई होती आज आम्हाला जे आमच्या मागणीप्रमाणे रिक्षा चिन्ह आम्हाला आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला त्या ठिकाणी मिळालंय आणि ते रिक्षा चिन्ह आजपासून गल्ली गल्ली बोळाबोळानी त्या ठिकाणी धावणार आहे लोकांच्या मनामध्ये धावणार आहे लोकांच्या अंतकरणामधून धावणार आहे आणि जशी रिक्षा रस्त्यावरती त्या ठिकाणी त्यांच्या खड्ड्यामुळे जे अडथळे आलेत ना ते खड्डे दुरुस्त करून ती रिक्षा विकासाची रिक्षा आणि लोकांच्या विकासाचा रथ पुढे घेऊन जाण्यासाठीचा आमचा तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा प्रयत्न आहे आणि तो आम्ही त्या ठिकाणी करणार आहे आणि म्हणून त्या कालच्या प्रकाराला जर कोण एखादी रणरागिनी एखादी महिला तिच्या भूमिकेसाठी जर लढत असेल आणि तिला जर तमाशा म्हणत असेल तर काल तुमच्या वागण्यातून निवडणूक आयोगाच्या आणि तिथल्या अधिकाऱ्यांच्या वागण्यातून आणि सत्ताधाऱ्याच्या सांगण्यातून तुम्ही आमच्या घटनेचा तुम्ही आमच्या त्या त्या ठिकाणी संविधानाचा जो त्या ठिकाणी अपमान करून तमाशा केला आणि तमाशा शब्द हेनी महिला जर महिलाबद्दल जर बोलत असतील तर ह्यांच्यासारखी नीच नालायक प्रवृत्ती कुठलीच असू शकत नाही ह्यांच्या बेजबाबदार वक्तव्य गेले अनेक वर्ष पंढरपूरकर स्वस्त आहे पंढरपूरकर एखाद्या बाहेरच्या त्या ठिकाणी राज्यात गेलं आणि पंढरपूरचा म्हणलं तर यांच्या ज्या चुकीच्या बेताल वक्तव्यानं जे माझ्या सीमेवरती लढणाऱ्या सैनिकांच्या बद्दल तुम्ही बेताल वक्तव्य केलं एखाद्याचा व्यापारी मंदिर परिसरातल्या भागातला नागरिक त्यांच्याकडे न्याय हक्काची मागणी घेऊन गेल्यानंतर सरकार आणि प्रशासन बलात्कार करणार आहे बलात्कार एन्जॉय करा म्हणणारी ही नीच प्रवृत्ती आज त्या न्याय हक्काच्या भूमिकेला लढाईला जर त्या ठिकाणी तमाशा म्हणत असतील तर येणाऱ्या काळात तुमचा तमाशा केल्याशिवाय इथली मायबाब जनता त्या ठिकाणी राहणार नाही आम्हाला अजून त्यांना सांगायचं आहे ते चिन्ह एवढं केलंय ना एवढं करा म्हणजे त्या मशीनच्या बाहेर आणता आलं तरी आण आमचं हरकत नाही आम्ही न्याय हक्कानं लढाईत लढतोय आमची फक्त रास्त मागणी होती एकाच एक न्याय एकास एक न्याय त्या ठिकाणी करू नका आणि ती मागणी आज संविधानाच्या दिवशी त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा विजय आज त्या ठिकाणी झालेला आहे आणि पहिली लढाई तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं लढली आहे दोन तारखेच्या मतदानानंतर तीन तारखेला आज जे व्यक्तिगत माझ्यावरचे आरोप केले जातात मी मी असेल किंवा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून त्यांनी सांगितलंय की पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगितलंय की तुम्ही कुठेही शिवतीर्थावर या कुठल्याही चौकात बोलवा विकासावर व्हिजनवर आणि तुम्ही केलेल्या चाळीस वर्षाच्या पापावरती त्या ठिकाणी डिबेट करा वन टू वन करा आम्ही यायला त्या ठिकाणी तयार आहे पुराव्यानिशी यायला तयार आहे आमच्याकडं ज्या दिवशी तुमच्या डिबेटमध्ये पुरावा नसेल त्याच दिवशी निवडणुकीतून माघारी घेतो मात्र तुम्ही जर त्या दिवशी तर तुम्ही त्या ठिकाणी आला नाही तर तुम्ही सुद्धा ती भूमिका घ्यायला तयार व्हायला हो पाहिजे पण यांना इथल्या विकासावरती इथल्या धुळीवरती खड्ड्यावरती इथल्या अडचणीवरती इथल्या भूखंड जे, जे लाटण्याचं प्रकार झालं इथल्या पाणीपट्टीवरती इथल्या घरपट्टीवरती इथल्या ज्या शाळा म्हणजे आमच्या मुलांच्यासाठी क्रीडांगण असेल नगरपालिकेच्या शाळा आरोग्याच्या बद्दल यांना या ठिकाणी बोलायचं नाही यांना फक्त वैयक्तिक पातळीवरती बोलून निवडणूक वेगळ्या भूमिकेत न्यायचे आहे पण इथली लोक सुज्ञ आहेत आता आजपर्यंत चाळीस वर्ष सोचले आता त्या ठिकाणी सोसणार नाहीत उद्याच्या दोन तारखेला लोकशाही पद्धतीनं ती भूमिका दाखवली हेच सांगितलं ना मी वैयक्तिक पातळीवरती न जाता आम्ही डिबेटला समोर यायला त्या ठिकाणी तयार आहे आणि तुमच्या पत्रकार बांधवांच्या चौथा स्तंभ लोकशाहीतला आहे तुम्ही देखील आवाहन करा तुम्ही तारीख ठरवा आज सव्वीस आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस चार दिवसात तुम्ही कुठलीही तारीख द्या त्या तारखे दिवशी कोणता उमेदवार आणि हिथं बाहेर बाकीच्या नाही उमेदवारांनीच दोन्हीकडच्या यायचं आणि विकासावर पुढच्या व्हिजनवर डिबेट करायचं जो येणार नाही तो त्या ठिकाणी लोकांच्या पुढे कळू द्या कोण येत आहे आणि कोण येत नाही हे देखील पत्रकार बांधवांना तुमच्या माध्यमातून आवाहन करू यांचं असं म्हणणं आहे